Hello friends, daily English practice सेशनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. Let's check the status. चला स्थिती तपासूया. The update is still awaited. Update अजून मिळालेली नाही. We need to follow. आपल्याला फॉलोअप करावं लागेल किंवा आपल्याला फॉलोअप घ्यावा लागेल. I will handle this part. हा भाग मी सांभाळतो. You can take the lead. तुम्ही पुढाकार घ्या. Let's divide the work. चला काम वाटून घेऊया. This will save effort. यामुळे प्रयत्न वाचतील. Team work makes it easier. Team वर्कमुळे काम सोपे होते. Everyone has a role. प्रत्येकाची एक भूमिका असते. Do your part sincerely. तुमचा भाग प्रामाणिकपणे करा. We should stay focused. आपल्याला लक्ष केंद्रित ठेवावे लागेल. Distractions reduce efficiency. लक्ष विचलित झाल्याने कार्यक्षमता कमी होते. Let's stick to the plan. ठरलेल्या योजनेनुसार ठाम राहूया. Changes can be managed. बदल हाताळता येतात. Flexibility is important. लवचिकता महत्वाची आहे. Don't hesitate to ask. विचारायला अजिबात संकोच करू नका. Questions help clarity. प्रश्न विचारल्याने स्पष्टता येते. I appreciate your effort. तुमच्या प्रयत्नाचे मला कौतुक आहे. Your support matters. तुमचा पाठिंबा महत्वाचा आहे. Let's keep the momentum. चाललेली गती कायम ठेवूया. We are moving in the right direction. आपण योग्य दिशेने पुढे जात आहोत. Results will show soon. लवकरच परिणाम दिसतील. Patience is required. संयम आवश्यक आहे. Good things take time. चांगल्या गोष्टीसाठी वेळ लागतो. Avoid unnecessary pressure. अनावश्यक ताण टाळा. Stay calm under stress. ताणातही शांत राहा. Clarity reduces stress. स्पष्टतेमुळे ताण कमी होतो. Let's address issues early. समस्या लवकर सोडूया. Small issues can grow. छोट्या समस्या मोठ्या होऊ शकतात. Timely action is key. वेळेवर केलेली कृती महत्वाची आहे. We need to be proactive. आपल्याला पुढाकार घेणारे असावे लागेल. Waiting won't help. वाट पाहून उपयोग नाही.
Take initiative when needed. गरज असेल तेव्हा पुढाकार घ्या. Confidence comes with action. कृतीने आत्मविश्वास येतो. Mistakes are a part of learning. चुका शिकण्याचा भाग असतात. Don't fear making mistakes. चुका करण्याची भीती बाळगू नका. Lock it properly. नीट कुलूप लावा. Correct and move on. सुधारणा करा आणि पुढे चला. Every day is a new chance. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असतो. Let's aim higher. चला थोडे उंच ध्येय ठेवूया. Believe in your ability. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. You are improving every day. तुम्ही दररोज सुधारत आहात. Consistency brings results. सातत्यामुळे परिणाम मिळतात. Don't give up halfway. मध्येच हार मानू नका. Finish what you start. जे सुरू करता ते पूर्ण करा. Hard work never goes waste. मेहनत कधीही वाया जात नाही. Success is a journey. यश हा एक प्रवास आहे. Enjoy the learning process. शिकण्याची प्रक्रिया एन्जॉय करा. I will manage today's work. आजचे काम मी सांभाळेन. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.